नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. जालन्याचे शिवसेनेचे आमदार Arjun Khotkar यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे माजी आमदार kailas gorantyal यांनी केली आहे. किशोर पाटील हा मागच्या अनेक वर्षांपासून खोतकरांसोबत काम करत आहे. धुळे विश्रामगृहावर पावणे दोन कोटी रुपये सापडले. त्यामुळे किशोर पाटील यांनी आत्तापर्यंत किती पैसे गोळा करून खोतकरांना दिले हे समोर यायला हवं. यासाठी किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी गोरंट्याल यांनी केली आहे. यासह खोतकर यांचे सदस्यत्व रद्द करून स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी गोरंट्याल यांनी करत जिल्हाधिकारी कृष्णा पांचाळ यांना निवेदन दिले आहे.
अंदाज कमिटीच्या नावाने पावणे पावणे दोन कोटी रुपये जे हस्तगत झाले, अनिल गोटे साहेबांचा आरोप होता की पंधरा कोटीचा हा मॅटर आहे, ते पाच कोटी त्या दिवशी होते, पण पावणे दोन कोटीच भेटले. यात अंदाज कमिटीत Arjun Khotkar आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जे गव्हर्नमेंटचे असतात किशोर पाटील यांच्यावर हा आरोप झालेला आहे. आम्ही पण आरोप नाही, आम्ही Arjun Khotkar आणि किशोर पाटील याच्यावर गुन्हे दाखल केला पाहिजे, मनी लँड्रिंगचा गुन्हे दाखल झाला केला पाहिजे, ईडीने त्यात इनिशिएट घेतला पाहिजे, एल सी बीने त्यात इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे आणि Arjun Khotkar यांचा सदस्य रद्द केला पाहिजे. यासाठी आम्ही एक निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं. त्यात प्रमुख म्हणजे जे किशोर पाटील आहे ते गव्हर्नमेंटचे अधिकारी आणि Arjun खोतकरचे पी ए. जेव्हा जेव्हा Arjun Khotkar मंत्री असतो किंवा एखाद्या कमिटीचा अध्यक्ष असतो तेव्हा हा पी ए त्यांच्यासोबत असतो. हा पी ए म्हणजे वसुली करणारा पी ए. या वसुली करणाऱ्याने गेल्या कित्येक वर्षापासून खोतकर सोबत काम केलं आणि किती पैसे खोतकरला जमा करून दिलं, म्हणून त्याचे नार्को टेस्ट करा ही आमची प्रमुख मागणी आज दिलेली आहे. पंधरा तारीख ते ज्या दिवस हा प्रकरण घडला त्या दिवसापासून जे सी डी आर असतात किशोर पाटीलचे आणि Arjun खोतकरचे, ते सी डी आर गव्हर्नमेंटने पब्लिकच्या समोर आणावे हे विनंती आम्ही केले. आणि ते धुल्यामध्ये जे सी सी कॅमेरे लावलेले आहेत ते पाच सात दिवस जे किशोर पाटील थांबलं ते सी सी कॅमेऱ्याचे फुटेज पब्लिकमध्ये किंवा आम्हाला द्यावे, कारण या तपासमध्ये योग्य आम्हाला सहकार्य भेटेल आणि याची जर एस आय टीने इन्क्वायरी केली तर त्यालाही याची मदत होईल. आणि आमची विनंती आहे सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना की आपली प्रतिमा फार चांगली आहे, आपल्याबद्दल लोक चांगला मत व्यक्त करतात. आपण जे दोषी असेल, जे कल्पित असेल आणि ज्यांच्या इशाऱ्याने पैसे गोळा झाले या लोकांची हकालपट्टी आपण करावे. पार्टीचा किंवा सहयोग पार्टीचा म्हणून त्याला घेऊ नका, तुमची फार चांगली प्रतिमा आहे. आणि या Arjun Khotkar चे फार मोठे प्रकरण या जालना शहरात आहे, त्यात मी काल बोललो आहे सर्व पत्रकारांना आणि त्यांचे जे चेले चपाटे आहेत त्यांचे फार मोठे प्रकरण आहे. अनुज सारस्वत म्हणून एक उद्योगपती आहे, ठीक आहे, तो बँक करप्ट झाला, त्याचे काही जमीन चिखली बँकमध्ये आहे, पण ते कोणीतरी फेरोज म्हणून आहे जे तंबोली म्हणतात त्याला, खोतकरचे राईट हँड, शिव शिवसेनाचे जिल्ह्याचे सेक्रेटरी के समन्वयक आहे ते, त्याने चिखली बँकला मॅनेज करून आप हा फेरोज अगोदर त्या चिखली बँककडून लोन घेतला. ज्या माणसाने लोन घेतला त्या माणसाने बँकात घाण ठेवलेली वस्तू घेत नाही, तरी घेतले. घेतल्यानंतर त्याला पंधरा दिवसात पैसे भरावे लागतात, पण हे पंधरा दिवस न भरता एक महिन्याची मुदत त्या बँकाने दिली आणि बँकाने जे उलटा सीधा केला त्याबद्दल आम्ही बँकाला विचारणार आहे. पण एक मोठा पोलीस अधिकारी तिथं जाऊन फिरोज फिरोज तंबोली याला त्याचा कब्जा दिलेला कब्जा, हा पोलीस अधिकारी या अगोदरही अग्निहोत्रीचा जे मॅटर होतं जिथं कब्जा केला फिरोज अली फिरोज मौलाने, त्यालाही अधिकारीने मध्यस्थी पडला. हा अधिकारीचं नाव मी आपले जे एस पी आहे ते आता मला सुट्टीवर आहे, त्यांना नाव दिलेलं आहे. जर असा मोठा अधिकारी, पोलीस अधिकारी गुंड्या लोकांना जर सेटलमेंट करून किंवा त्यांना जगा देत असेल, हे फार गंभीर गोष्ट आहे. या प्रकरण मी सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सांगणार आहे.